नमस्कार, Gauri's Recipe Kolhapur या यूट्यूब चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये घरच्या घरी थंडगार मलाईदार लस्सी बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथं मी एका बाउलमध्ये एकदम फ्रेश दही घेतला आहे. तर इथं दही मी दोन वाटी इतकं दही घेतलं आहे. तर इथं दोन लोकांसाठी बनवणार आहोत, त्यामुळे मी दोन वाटी दही घेतला आहे. तर इथं दह्यामध्ये आपण आता अर्धी वाटी इतकं आपण साखर घालणार आहोत. तर साखर आपण कमी जास्त करू शकता. तर या साखरेऐवजी आपण यामध्ये पिठी साखर ही ॲड करू शकता. तर यामध्ये मी आता थोडंसं बर्फ घालून घेते आणि आपल्याला रवीच्या साहाय्याने याला छान असं घुसळून घेणार आहोत. तर आपण आता पाच ते सात मिनिट आपण छान दही आपण घुसळून घेतलं आहे. ते तुम्ही बघू शकताय, खूप छान असं रवीने तयार होतं. तर तुम्ही मिक्सरमध्येही फिरवू शकता. तर या पद्धतीने मी आता छान असं दही घुसळून घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने. तर आपलं लस्सी तयार झाली आहे. आता दोन्ही ग्लासमध्ये मी लस्सी घालून घेते. तर एकदम परफेक्ट दोन लोकांसाठी ही लस्सी बनली आहे. आता यामध्ये आपण आता दह्यावरची मलाई असते ती एक एक चमचा यामध्ये मी घालून घेणार आहे. तर यामुळे लस्सी एकदम चविष्ट आणि चवदार बनते. आता यावरती थोडंसं मी काजू आणि पिस्त्याचे थोडेसे काप घालून घेणार आहे. यामुळे तर लस्सी अधिकच उठून दिसते, तर खायला तर खूप छान लागते. एकदम घरच्या घरी मलाईदार लस्सी बनवली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.